ज्ञानोबा तुकोबा रायांचा धारकरी, ज्या माणसांनी दुष्काळी जनतेचं हित जोपासलं असं म्हटलं जातं. तराजूत प्रेम कधी मोजायचं नसतं, तराजून प्रेम कधी मोला तोलायचं नसतं. आणि गोपीचंद पडळकर साहेब आलं की कधी जास्त कधी बोलायचं नसतं. आणि या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांचं सहर्ष सहर्ष स्वागत. ती शेतकऱ्यांची बैलगाडी, या बैलगाडीमध्ये शेतकऱ्यांचे कैवारी सदाभाऊ खोत, गोपीचंदजी पडळकर साहेब आणि आरोग्यदूत आमदार रामभाऊजी सातपुते साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. भावांनो आणि बहिणींनो, ईव्हीएमच्या हक्कासाठी संघर्ष करीत राहा. भावांनो आणि बहिणींनो, ईव्हीएमच्या विरोधात हक्कासाठी संघर्ष करीत राहा आणि माजलेला भूत जाळून टाकण्यासाठी परत एकदा सज्ज व्हा, परत एकदा सज्ज व्हा. अतिशय जोशामध्ये आमदार साहेबांचं आगमन झालेलं आहे. गुंडागर्दीचा कदम काळ संपवण्यासाठी, माळशिरस तालुक्यातील गुंडागर्दी संपवण्यासाठी तुमचा आमचा नेता, भारतीय जनता पार्टीची मुलुख मैदानी तोफ, बहुजनांचा आवाज, बहुजन हृदय सम्राट, युवकांच्या गळ्यातील ताईत, बहुजनांचा आवाज, पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी, बहुजन.